नमस्कार सगळ्यांना. आज आपल्यासाठी एक ललित लेख अभिवाचन सादर करणार आहे. मनाच्या अंगणात या माझ्या ललित लेख संग्रहातील हा लेख पारिवारिक जीवनातील चित्रण करणारा आहे. त्यामुळं यातलं जो काही कंटेंट आहे तोही तुम्हाला मनाच्या जवळ असणारा असाच वाटेल. शीर्षक आहे या लेखाचं, रंग सहजीवनाचे फिके का झाले. आजकालच्या या नवीन फॅमिली एन्व्हायरमेंटमध्ये, पारिवारिक वातावरणामध्ये खूप प्रदूषण आलेलं आहे असं सगळे म्हणतात. यात काहीतरी तथ्य असेलच ना. तर त्याच विषयावर आधारित हा ललित लेख आहे, रंग सहजीवनाचे फिके का झाले. विवाहबंधनात अडकून घेतलेल्या नव्या जोडप्यांचे नव्या नवलाईचे दिवस मौज मजेत भुरकून जाण्याची गोष्ट असते. पण आजकाल या बाबतीत सारे रंग नवा कपडा पाण्यात बुडवावा आणि रंग जावा अशा धक्कादायक स्वरूपाचे झालेले आहेत. हा प्रश्न केवळ वैयक्तिक स्वरूपाचा राहिलेला नसून दिवसेंदिवस उग्र रूप धारण करणारा सामाजिक प्रश्न होणार आहे की काय अशी भीती वाटावी अशी अवस्था आहे. का होत असावं असं? काही प्रश्न इतके विचित्र असतात की अनेक पर्याय असलेले हे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार तरी कोणी घ्यायचा? कोणीतरी पुढे झालं पाहिजे ना. वैयक्तिक अहंकार, स्वतःच्या पात्रतेविषयी फाजील आणि वृथा अभिमान, सगळ्या गोष्टी पैशाच्या भाषेत मोजण्याची भावनाहीन सवय आणि स्वतःच्या सोयीने स्वतःच्या सोयीसाठी हक्कांच्या माणसाचा वापर करण्याची बेदरकार वृत्ती, या आणि अशा गोष्टी दोघांच्या सहवासात दबून राहण्याऐवजी दुप्पट वेगाने उफाळून वर येतात. तेव्हा घरकुल की घरटे या दोन्हीतील कविकल्पना संपुष्टात येते आणि चार भिंतीचं घर घरातल्या माणसांच्या वृत्तीमुळेच हिरमुसले होऊन जाते, निस्तब्ध होऊन चुपचाप बसून राहते. शिकलेली सवरलेली ही मंडळी समंजसपणाच्या अभावी स्वतःच्या हाताने आनंदाकडे पाठ फिरवून दुःखांना जणू निमंत्रण देत असतात. उमलती घरकुले फुलण्याआधीच अकाली निस्तेज आणि कळा होऊन जात आहेत. या सगळ्या घडामोडीत ज्येष्ठ मंडळीची भूमिका कशी असावी हा प्रश्न तर स्वतःच केविलवाना झालेला आहे. आपलेच दात आणि आपलेच ओठ आणि काही समजावून सांगावं तर ऐकणाऱ्यांच्या मनस्थितीचा पत्ता लागत नाही.
उच्च शिक्षणाच्या निमित्ताने 12वीच्या वेळीच घराबाहेर पडलेल्या आपल्या मुलाची किंवा मुलीची नोकरी लागेपर्यंतच्या दिवसात आणि इतर वर्षात कशी जडणघडण झाली आहे याबद्दल आईवडील अनभिज्ञ असतात. मुलाला मुलीला काय काय विचारायचं आहे यावरही खूप मर्यादा आलेल्या आहेत. मुलगा आणि मुलगी शिकली, शिकून पुढे ग्लॅमरस सॉफ्टवेअर क्षेत्रात गलेलठ्ठ पगाराच्या नोकऱ्या मिळाल्या की याच पालकांची अवस्था अंगणातले दाणे वेचणाऱ्या आळशी कबुतरासारखी होऊन जाते. मग पोराशी पंगा विनाकारण कशाला घ्यायचा असंही मनात विचार येतात. लग्नसंस्था, विवाहोत्तर जीवन या दोन्हींना महत्त्वाचे सामाजिक स्थान आहे. वैवाहिक जीवनाशिवाय समाजातले व्यवहार मान्य होणार नाहीत याची जाणीव भान झटकून टाकता येत नाही. म्हणून मग घरच्या आग्रहावरून ठरवलेले लग्न मोठ्यांच्या इच्छा आकांक्षापूर्तीसाठी मोठ्या थाटामाटात पार पडते. कधीकधी अशी लग्न उरकूनही घेतली जातात आणि गावाकडच्या घरी गावाकडची मंडळी पोहोचतही नाहीत. त्या अगोदर इकडे 25-30 लाखांच्या 2 BHK महालाच्या भिंती आणि दरवाजे भीतीने थरथरायला लागतात. पती पत्नीच्या रूपात वावरणाऱ्या जोडप्यांना एकमेकाशी सामंजस्याने राहायचे, तडजोडी करून पूरक साथ द्यायचे असते हे सांगणे आणि त्यांनी तसे ऐकणे या दोन्ही गोष्टी आता केवळ व्यर्थ खटाटोपाच्या झालेल्या आहेत. स्वयंपूर्णतेचा साक्षात्कार, आर्थिक संपन्नतेचा अहंकार माणसे उपयोगी पडतात. अशा भावनिक स्तराचा इन्कार करण्याची वृत्ती मुख्य म्हणजे केवळ नाईलाजाने लग्न करावे लागले आहे ही प्रबळ भावना यामागे असते. परिणाम एकमेकाचा पाणउतारा करण्याची संधी सोडायचीच नाही. त्यामुळे कुसळ हे मुसळा एवढं दिसण्याची दृष्टी प्राप्त होते. अशा सहजीवनात कोणत्या अर्थाने मधुर संगीत गुंजेल का, विचार करा. नोकरी तर सगळेच करतात, पण नेकीने संसार करणारे अनुरूप नवरा बायको पाहायला मिळणं अगदी दुर्मिळ होत चाललं आहे. कारण आपल्या जोडीदाराचा जमेल तितका अनादर करायचा, भावनांची कदर करायची नाही असे ठरवून वागणारा तो किंवा ती कुठेही केव्हाही आपल्याला पाहायला मिळते अशी ही भीषण आणि भयावह अवस्था झालेली आहे. मुलांच्या वैवाहिक जीवनाला मोठ्यांचा आधार असावा, त्यात ढवळाढवळ नसावी हे प्रत्येकजण दुसऱ्याला सांगून मोकळा होत असतो, पण स्वतःच्या आचरणात इथेच सगळी गोम आहे. कारण विचार आणि आचरण यात निर्माण झालेली विसंगती मनाला विषण्ण करणारी ठरते आहे.
रंगवलेले चित्र स्वतःच्या हातानेच विस्कटून टाकणाऱ्या अशा या नव्या जोडप्यांना काय म्हणावे, तर फक्त दुर्दैव. कारण सुख उपभोगणेसुद्धा नशिबात असावं लागतं. सहजीवनाच्या गोड गाण्याला बेसूर न करता एकमेकांच्या सामंजस्य साथ सोबतीने म्हणायचे असते. एवढं जरी या गोड गाण्यातलं सुरावट कळाली तरी खूपसे संसार या नव्या जोडप्यांचे पुन्हा बेसूर होण्याऐवजी सुरात राहण्यास तरी कमीत कमी सुरुवात होऊ शकते. आणि या लेखामध्ये जी फ्लॅटची किंमत, 2 BHKची किंमत जी 25-30 लाख आहे ना, ही खूप जुनी आहे. आता तर कुठल्या कुठे किमती गेलेल्या आहेत. तर हा उल्लेख केवळ योगायोग समजावा, याचा आता अस्तित्वात असण्याचं काही एक कारण नाही. पण हे नव्या जोडप्याचे नवे संसार खरोखरच सावरण्याची वेळ आहे. आपण मोठे आणि जाणते मंडळी पुढाकार घ्यायला आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं ठरवा. या लेखाला आपले अभिप्राय द्या, कॉमेंट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये आणखीन एका विषयावर असणाऱ्या लेखासाठी. नमस्कार, शब्द शुभेच्छा.